पोलीस तक्रार घेत नसतील तर काय करायचं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय, पोलिसांनी तक्रार घेतली नाही तर काय करायचं. बघा, याआधी आपण क्लिअर केलेलं आहे की FIR कशी दाखल करायची, कंप्लेंट कशी द्यायची. पण तुम्ही अजूनही ते व्हिडिओ बघितला नसेल तर तो आधी बघून घ्या, त्याची लिंक मी I बटनमध्ये देईन. ठीक आहे. तर आजचा आपला विषय काय, तर नाही घेतली, समजा आपण तक्रार द्यायला गेलो परंतु त्यांनी नाही घेतली तर आपण काय करायचं, हा आपला आजचा विषय. आता बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स येतात की थेअरी वेगळं असतं आणि प्रॅक्टिकल वेगळं असतं आणि सामान्य माणसांना ह्या कायद्याचा किंवा तुम्ही जे पॉईंट सांगता याचा काही उपयोग होत नाही, असं बरंच काय काय असतं. परंतु कसं आहे, जेव्हा तुम्ही सेक्शन वाईज सांगता किंवा असं एकदम कॉन्फिडंटली त्यांना सांगता की नाही नाही या सेक्शनमध्ये असं नाही सांगितलंय, असं सांगितलंय, हे जेव्हा तुम्ही त्यांना सांगता एकदम म्हणजे तुम्ही बोलताना असं कॉन्फिडन्स ठेवा. काय कारण कसं आहे, ते आपल्यासाठी सरकारने लावले, आपण त्यांच्यासाठी नाही आहेत, ते आपल्यासाठी आहेत, याचं कधी पण भान ठेवा. कारण त्यांना त्यांचं कर्तव्य आहे, तुम्ही जर तिथे FIR दाखल करायला गेलात तर ते नोंदवून घेणं त्यांचं कर्तव्य आहे. परंतु ते जर ते करत नसतील तर त्यांना निलंबितही करता येतं, इथंपर्यंत आपल्या हातामध्ये पावर आहे. त्याच्यामुळं घाबरायचं नाही किंवा असं म्हणायचं नाही की आपल्याला तुम्हाला बोलायला काय जातं किंवा वकील काय बोलत राहतात, परंतु सामान्य लोकांसोबत असं होत नाही, हे अजिबात म्हणायचं नाही. आणि हे म्हणायचं असेल तर व्हिडिओ स्किप केला तरी चालेल, नाही बघितला तरी चालेल. ठीक आहे. जर तुम्हाला खरंच त्याच्या विरोधात काही कारवाई करायची असेल तरच हा व्हिडिओ बघा. ओके. आता बघा, पोलीस स्टेशनमध्ये काय काय होतं. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेलात FIR दाखल करण्यासाठी तर काय होतं, पोलीस कसे ट्रीट करतात. ए उठ रे, उठ, चहा आण, पाणी आण, उठ, तिथं बसू नको, तुला कोण म्हणलं ये, निघ पोलीस स्टेशनच्या बाहेर. हे असे वाक्य सर्रास ऐकतो आपण किंवा मूवीमध्ये वगैरे ऐकलेले असतात किंवा एखाद दोघांसोबत घडलेही असतील. तर असं बऱ्याच वेळा आपल्यासोबत घडलं असतं किंवा बघितलेलं असतं. तर काय करायचं, तर आपण त्याचं जे आहे ते पोलीस प्राधिकरण असतं. पोलीस प्राधिकरण आता मुंबईला आहे, नाशिकला आहे, पुण्याला आहे. तर असे प्राधिकरण काय करतात, या पोलिसांना, सदरच्या पोलिसांना निलंबित करू शकतात. ओके. आता ह्याची प्रोसिजर काय, किंवा नाही घेतली FIR तर आपल्या FIRचं काय आणि पोलिसांचं काय, हे दोन्ही आपण बघणार आहे. आता बघा, पोलिसांनी तर आपली FIR घेतली नाही, घटना तर घडली, आपल्यावर अन्याय तर झालाय, मग काय करायचं आपण तिथे गेल्यानंतर. आणखी एक गोष्ट, जेव्हा आपण पोलीस स्टेशनला जात असतो आणि आपल्याला वाटतं की आपण खूपच सामान्य आहोत आणि हे पोलीस स्टेशनचे पोलीस जे आहेत ते आपली गोष्ट ऐकणार नाहीत, असं जर तुम्हाला वाटतंय तर तुम्ही सरळ व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करून जाऊ शकता. आता तुम्ही म्हणणार की शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करता येते का, तर येते.
सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे की येते, त्याच्यामुळे बिंदास व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करून जायची आणि मग त्यांना FIR द्यायची. परंतु जर आता देऊनही ते ऐकत नाहीत तर काय करायचं? ती जशाला तशी रेकॉर्डिंग घ्यायची, ती रेकॉर्डिंग एका पेनड्राईव्हमध्ये भरायची आणि ते पेनड्राईव्ह काय करायचा, SP, superintendent of police यांना एक पत्र लिहायचं की हे हे सदरचे अधिकारी आहेत, मी या या पोलीस स्टेशनला गेलो होतो, इथले हे अधिकारी आहेत आणि माझी ही पूर्ण सविस्तर तुमची घटना जी घडली आहे ती पूर्ण घटना लिहायची की अशी अशी घटना घडलेली आहे, मी या या तारखेला पोलीस स्टेशनला गेलो होतो आणि पोलिसनी माझ्यासोबत ही अशी अशी अरेरावी केलेली आहे आणि त्यांनी माझी FIR नोंद करून घेतलेली नाही, तरी सदरच्या पोलिसांवर कारवाई करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं, असं एक तुम्ही पत्र लिहायचं. तो जो आपण व्हिडिओ बनवला आहे तो पेनड्राईव्हमध्ये टाकायचा आणि तो पेनड्राईव्ह ते पत्र घ्यायचं, पोस्ट करायचं पोलीसला, कोणाला, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीसला, SPला. ठीक आहे. आता आपल्याला जर पत्र नाही पाठवायचं, आपल्याला एकदम अर्जन्सी आहे, तर काय करायचं, ऑनलाईन FIRची सोय निघालेली आहे. तर तुम्ही गुगलला सर्च केलं, तुमच्या जे काही तुमच्या सिटीचं नाव आहे, शहराचं नाव आहे, गावाचं नाव आहे, ते तुम्ही टाकलं आणि याच्यापुढे online registration of FIR असं टाकलं किंवा कंप्लेंट ऑनलाईन रजिस्ट्रेशन असं काहीही टाकलं तरी तुम्हाला ती वेबसाईट मिळून जाईल. त्या वेबसाईटवरती जायचं, तुमचे जे जे डिटेल्स त्यांनी विचारलेले आहेत, नाव, गाव, पत्ता, सगळं सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. मग त्याच्यामध्ये जी तुमची रेकॉर्डिंग केलेली आहे ती रेकॉर्डिंग त्याला अटॅच करायची. त्या पत्रामध्ये सेम जो मजकूर मी तुम्हाला लिखित पत्राचा सांगितला तो सेम मजकूर त्याच्यामध्ये लिहायचा की या या दिवशी या पोलीस स्टेशनमध्ये या इतके वाजता 2 वाजता 26 फेब्रुवारीला 2 वाजता मी या पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो आणि तेव्हा या या नावाचे पोलीस अधिकारी कार्यरत होते, मी ही अशी अशी तक्रार दिली परंतु त्यांनी घेतली नाही, त्याच्यामुळे तुम्ही या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसंच माझी जी FIR आहे त्याची नोंद घेतली, माझी जी कंप्लेन आहे त्याची FIR म्हणून नोंद घेतली जावी, असं तुम्ही त्या FIR कंप्लेंटमध्ये टाकायचं आणि ते ऑनलाईन रजिस्टर करायची, त्याची कॉपी काढून आपल्याजवळ ठेवायची किंवा तुम्ही हे सगळं मेलही करू शकता SP ऑफिसला. ठीक आहे. तर ज्यांना हे ऑनलाईनचं जमतं त्यांनी ऑनलाईन करावं, ज्यांना ऑनलाईन नाही जमत ते ऑफलाईन केलं तरी चालतं. आता त्यांना हेही केलं आता पण तरी पण आपल्याला काही रिस्पॉन्स मिळत नाही तर काय करायचं, ते मी जे तुम्हाला म्हणले की त्याची कॉपी काढून घ्यायची. आता ती कॉपी घ्यायची आणि जे आपण जशाला तसे दिलेलं आहे, त्यांना मेल केलेला आहे आपला अर्ज या तारखेचा आहे, पोलीस अधिकारी वगैरे वगैरे, तो सगळा अर्ज जशाला तसा पोलिसांकडे, सॉरी वकिलांकडे जायचं.
वकिलांना सांगायचं किंवा तुम्ही स्वतः इथे करू शकता. वकिलांना सांगायचं मी या या दिवशी हे सगळं असं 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 झालेलं आणि हे सगळं छापायचं, प्रिंट करायची आणि ते प्रिंट त्या तुमच्या जी कॉपी आहे SPला दिलेली तर ती कॉपी त्याला अटॅच करायची आणि मॅजिस्ट्रेटकडे द्यायची. 156(3) खाली त्याची FIR होते. पण जर मॅजिस्ट्रेटला वाटलं की याच्यामध्ये आधी एव्हिडन्स झाला पाहिजे तर ते सेक्शन 200 CRPCमध्ये त्याला कन्वर्ट करतात आणि मग त्याच्यामध्ये एव्हिडन्स घेतात आणि मग त्याची FIR होते. तर ही असते प्रोसेस जर पोलिसांनी FIR दाखल नाही करून घेतली, तक्रार नाही दाखल करून घेतली तर. आणि असं म्हणायचं नाही की आम्ही काही करू शकत नाही. जेव्हा तुम्ही उठता, तुम्ही स्वतःसाठी उभं राहता, तेव्हा लोक तुमच्याकडे येतात. तुमच्याकडे स्वतःहून कुठलाही न्याय येणार नाही किंवा कुठलेही कोर्ट तुमच्यापर्यंत येणार नाही की अशी अशी घटना झाली, सांग बाबा तुला काय झालं सांग, असं नाही. तुम्ही जोपर्यंत स्वतःहून पोहोचत नाही पोलीस स्टेशनपर्यंत, जजपर्यंत, तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. हेही तितकंच सत्य आहे. ठीक आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you so much. धन्यवाद.